नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Study Space Marathi वर. तर आज ही एक छोटीशी रेकॉर्डिंग, आज खरं तर पोलिओ रविवार होता आणि मी सुद्धा माझ्या बाळाला आज पोलिओ देऊन आली. त्यावेळेला माझ्या एक माझ्या माझ्या लक्षात आलं की तुमच्यासाठी सुद्धा लसी खूप जास्त महत्त्वाच्या ठरू शकतात. मग त्या लसी कोणत्या रोगाविरुद्ध आहेत आणि त्या लसी कोणत्या शास्त्रज्ञांनी तयार केल्या आणि कोणत्या वर्षी तयार केल्या, हे सगळं महत्त्वाचे ठरणारे मुद्दे आहेत तुमच्या परीक्षेसाठी. तर ते सगळे मुद्दे आपण आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर तुमचं काम आहे तुमच्या सगळ्या मैत्रिणींना किंवा मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवणं आता हे तुमचं काम आहे. तुम्ही सुद्धा दोन ते तीन वेळा बघा, सगळ्यांसाठी बॅचमध्ये सुद्धा टाकणार आहे आणि युट्यूबवर सुद्धा हा व्हिडिओ टाकणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. अगदी आपला हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, नियमित लसीकरण कार्यक्रम आणि ही जी पोस्ट आहे तर ही पोस्ट स्वतःहून आरोग्य विभागाने केलेली आहे. कळतंय, आरोग्य विभागाच्या चॅनलवरून किंवा आरोग्य विभागाच्या वेबसाईटवरून हे मी मिळवलं आहे. चला तर, नियमित लसीकरणाने बालमृत्यूचे आणि आजाराचे प्रमाण कमी करणे हा महत्त्वाचा उद्देश आहे. नियमित लसीकरण कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश काय आहे? तर बालमृत्यू कमी करणे हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा उद्देश काय ठरू शकतो, इथे प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. लसीकरणाचा महत्त्वाचा उद्देश काय? बालकाचे योग्य वयात संपूर्ण लसीकरण पूर्ण करणे गरजेचे आहे. तर बालकाला सहा आठवड्याचं लसीकरण, सिक्स वीक्सचं लसीकरण, टेन टेन वीक्सचं लसीकरण, नाईन मंथचं लसीकरण, त्यानंतर पोलिओ असतं, तर हे करणं गरजेचं आहे. आणि आता या नियमित लसीकरण कार्यक्रमाचे लाभार्थी कोण आहेत? तर बालके आहेत, किशोरवयीन मुली आहेत आणि महिला आहेत. गर्भवती ज्या महिला असतात त्यांना लसीकरण केलं जातं. तर हे सगळे लाभार्थी आहेत, कळतंय? तर लाभार्थी सुद्धा महत्त्वाचे ठरतात, आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर येऊया आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजेच लसीकडे. कोणत्या रोगाविरुद्ध आहे आणि कोणत्या शास्त्रज्ञाने ते तयार केली. तर सगळ्यात पहिले आपण लस बघतोय बीसीजी ची लस, जी क्षयरोग किंवा मग आपण त्याला टीबी म्हणतो, ट्युबरक्युलोसिस साठी आपण ती लस वापरतो. तर ही लस तयार कोणी केली? तर अल्बर्ट, ओके अल ओके अल्बर्ट, मराठीमध्ये नावं जर इकडे तिकडे झाली तर समजून घ्या, क्लायमिटी, ओके अल्बर्ट क्लायमिटी किंवा मग क्लॅमिटी ग्लुरिन, अशा प्रकारे कॅमेली ग्लुरिन, कॅमेली ग्लुरिन या शास्त्रज्ञांनी मिळून क्षयरोगाची लस तयार केली. त्यानंतर डीटीपी जी की घटसर्पासाठी, धनुर्वातासाठी, डांग्या खोकल्यासाठी आज काम करते. तर लक्षात ठेवा, ही डिप्थेरिया असेल, टिटॅनस असेल आणि डांग्या खोकला म्हणजे खोकला यासाठी ती काम करते. तर तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, कळतंय? तर आता ही लस तयार कोणी केली? डीपीटी ची लस आहे. तर बघा इथे ही लस तयार केली गॅस्टन रॅमेन. कुणी? तर गॅस्टन रॅमेन यांनी ही लस तयार केलेली आहे. तर कधी केली? तर एकोणीसशे तेवीस ला या लसीची निर्मिती झालेली आहे. लक्षात ठेवा, डीपीटी लस तीन रोगासाठी दिली जाते, त्याला आपण त्रिगुणी लस असं सुद्धा म्हणतो. कळतंय? त्रिगुणी लस असं सुद्धा म्हणतो. त्यानंतर पुढे आहे पोलिओ. तर बघा पोलिओ दोन प्रकारचा असतो, एक इंजेक्ट इंजेक्ट म्हणजे इंजेक्शनच्या थ्रू देण्यात येणारा पोलिओ, तर त्याची जॉन साल्क साल्क यांनी शोध लावलेला आहे एकोणीसशे पंचावन्न ला ती दिली गेली. एकोणीसशे बावन्न लाच त्यांनी त्याचा शोध लावला न्यूयॉर्क येथे. आणि जी दो बूंद जिंदगी के तोंडावाटे दिली जाणारी लस आहे, तोंडावाटे, कळतंय कुठे? तोंडावाटे, तर ती आहे सॅबिन. कळतंय? एकोणीसशे बासष्ट ला. चला तर अशा प्रकारे इंजेक्टेड आणि ड्रॉप्स किंवा तोंडावाटे देणाऱ्या दोन्ही लसी लक्षात ठेवा पोलिओच्या. तर त्यानंतर पुढे आपण आणि पोलिओ चे विषाणू याचा शोध कोणी लावला असा जर कधी प्रश्न विचारला, कारण की ऑलरेडी इतर एक्झाम्स मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे, तर कार्ल लँडस्टीनर यांनी याचा शोध लावला. कार्ल ज्याने रक्ताचा शोध लावला, रक्तगटाचा शोध लावला, त्यांनीच रक्तगटाचा त्यांनीच याचा सुद्धा शोध लावलेला आहे. लँडस्टीनर. परत एकदा सांगते, मराठी लिहिताना गडबड होऊ शकते, मी जे बोलते त्याच्यावर फोकस करा. त्यानंतर मिझल्स किंवा रुबेला, ठीक आहे, एम एम आर आपण त्याला म्हणतो, एम एम आर जी की मिझल्सवर दिली जाते, रुबेलावर दिली जाते आणि गोवरवर दिली जाते. कळतंय? गोवर, रुबेला आणि मिझल्स या तीन आजाराकरिता एम एम आर ची लस दिली जाते. एम एम आर ज्याला एम एम आर म्हणतो, तर या लसीचा शोध कोणी लावला? तर बघा जॉन फ्रँकलिन. काय नाव आहे यांचं? तर यांचं नाव आहे फ्रँकलिन, लक्षात ठेवा, जॉन फ्रँकलिन. जॉन फ्रँकलिन यांनी एम एम आर किंवा मिझल्स रुबेला या लसीचा शोध लावलेला आहे. आता तो कधी लावला? तर एकोणीसशे त्रेसष्ट ला शोध लावलेला आहे. तर लक्षात ठेवा एकोणीसशे त्रेसष्ट ला याचा शोध लागला मिझल्स एम एम आर लसीचा. त्यानंतर जपानी मेंदूज्वर, तर मेंदूज्वर आहे, तर या मेंदूज्वर करिता लस वापरली जाते. जपानी मेंदूज्वर करिता जी लस असते ती वापरली जाते. तर या याचा शोध कोणी लावला, या वॅक्सिनचा शोध कोणी लावला? तर तेनजी तानिगुची असं त्यांचं नाव आहे. तेनजी जापनीज तेनजी तानिगुची ज्यांनी ज्यांनी आपल्या नोट्स आणि बॅच आपली घेतलेली आहे तर त्यांना ही नावं जी आहेत तर ती मिळतील. स्वतः मी या आपल्या पूर्ण लेक्चरच्या नोट्स सुद्धा काढल्यात हँड रिटन, तर त्या हँड रिटन नोट्स सुद्धा मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, ज्यांनी नोट्स घेतल्या त्यांनी ज्यांनी बॅच घेतली त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे तर तिथे सुद्धा शेअर करणार आहे. आणि इव्हन मी याच माझ्या नोट्सचा फोटो काढून बॅचमध्ये सुद्धा शेअर करणार आहे, तर तिथे सुद्धा सगळ्यांनी बघून घ्या. तर तुम्ही बघू शकता तेंजी तानिगुची यांनी जपानी मेंदूज्वर लसीचा शोध लावला आहे. तर आता जर तुम्हाला वर्ष विचारलं तर वर्ष सुद्धा सांगता आलं पाहिजे, एकोणीसशे चौतीस ला याचा शोध लागला. त्यानंतर या पेंटाव्हॅलंट लस आहे जी घटसर्पासाठी, धनुर्वातासाठी, डांग्या खोकला सेम आहे, कळतंय, सेम आहे, नाव तुझं वेगळं आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचंय. तर ही लस, या लसीबद्दल एकच गोष्ट सांगायची, the global the global alliance for vaccine आणि इम्युनायझेशन गावी, कळतंय, याचा शॉर्ट फॉर्म आहे गावी. तर यांनी मोठ्या प्रमाणात या लसीचं उत्पादन केलेलं आहे गावी, कळतंय, गावी. आणि सगळ्यात पहिल्यांदा ही पेंटाव्हॅलंट लस, याच्यावर प्रश्न विचारला होता कंबाईनला, ही लस कुठे वापरली गेली तर गयाना, आफ्रिकन देश आहे गयाना, इथे तर सर्वात पहिली वापरली गेली होती. सो पेंटाव्हॅलंट लस, पेंटाव्हॅलंट आणि डीपीटी या दोघांना सेमच तुम्हाला कन्सिडर करायचं आहे, कारण की सेमच रोगावर दोन्हीही काम करतात, कळतंय. त्यानंतर हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा किंवा ही जी पेंटाव्हॅलंट लस आहे तर ती बघा हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी कावीळ या सगळ्या आजारीकरिता ही लस काम करते, पेंटाव्हॅलंट लस, कळतंय. तर बघा डीपीटी जे आहे ती फक्त तीन रोगासाठी काम करते, पण जी पेंटाव्हॅलंट लस आहे, ठीक आहे, पेंटाव्हॅलंट ह्या तीन रोगासाठी तर काम करतेच करते, त्यासोबत हिमोफिलस इन्फ्लुएन्झा जे आहे इन्फ्लुएन्झासाठी सुद्धा काम करते, टाईप बी कावळसाठी सुद्धा काम करते. त्यानंतर इन्फ्लुएन्झा एच जे आपण म्हणतो याला असं म्हणतो एच आय बी, ओके, आणि बी असा प्रकार त्याला आपण म्हणतो, त्याच्यासाठी सुद्धा काम करते. कावीळसाठी, लहान मुलामध्ये जन्मतः कावीळ असते तर त्यासाठी सुद्धा ही लस काम करते पेंटा, त्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं. आणि ही global alliance vaccine and immunisation यांनी ही तयार केली सुरुवातीला आणि ती सगळ्याकडे पोहोचवली. गयाना इथे सगळ्यात पहिल्यांदा हिचा वापर केला गेला याच गावी या अथॉरिटीकडून. त्यानंतर रोटा व्हायरस, तर बघा रोटा व्हायरस हा एक विषाणू आहे, ठीक आहे, दिसतंय तुम्हाला एक विषाणू वॅक्सिन, त्यासंबंधी वॅक्सिन तयार केली डॉक्टर, बघा हे नाव लक्षात ठेवायचं तुम्हाला, या डॉक्टरचं नाव लक्षात ठेवायचं कारण की ते महाराष्ट्रासंबंधी किंवा भारतासंबंधी, महाराष्ट्र नाही भारतासंबंधी, महाराज किशन भान, महाराज राज किसन भान असं त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवायचं. रोटा व्हायरस यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. याचा शोध जो आहे तर एकोणीसशे पंच्याऐंशी ला लागला. महाराजा किसन भान यांनी रोटा व्हायरस अगेन्स्ट अतिसार म्हणजे हगवण, ओके, हगवणाविरुद्ध यांनी काम केलेलं आहे. कोणी? तर महाराजा किसन भान यांनी काम केलं, वॅक्सिन शोधली. त्यानंतर पीसीव्ही लस, ती जी की निमोनियासाठी असते. पीसीव्ही लस कशासाठी असते? तर निमोनियासाठी असते. तर या पीसीव्ही लसीची सुरुवात आपल्या देशात म्हटलं तर सीरम इन्स्टिट्यूट म्हणा, सीरम, फक्त सीरम इन्स्टिट्यूट ही लस बनवते. कुठे? ही पुण्यात, पुणे. तर इथे ही लस बनली जाते. आणि ह्या लसीचं किंवा ही लस तयार कोणी केली? तर ही लस जी आहे ती एकोणीसशे सत्तावीस लाच तयार झालेली आहे. तर ऑस्कर साचिमानन, ओके, ऑस्कर साचिमानन यांनी तयार केली. त्यासोबत ओक्लेफॅगन कास्कर असं त्यांचं नाव आहे. थोडं नाव अवघड आहेत, मी इंग्लिशमध्ये वाचली, तुम्हाला मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. थोडं इकडे तिकडे उन्नस बीस होऊ शकतं, तुम्हाला फक्त आयडिया हवी. आयडिया जरी असेल तरी याचं उत्तर तुम्हाला त्यावेळेला तिथे ऑप्शनवरून काढता येईल. तर ॲटलीस्ट ऑक्सर साचीमानन लक्षात ठेवा. आणि त्यानंतर अल्कोकॉन कॉस्कर असं नाव आहे. टीडी किंवा टिटॅनसची जी लस आहे तिचा तिची शोध कोणी लावला? तर टिटॅनसच्या लसीचा शोध लावणारे शास्त्रज्ञ आहेत एमिल वॉन बेहरिंग. काय आहे? एमिल एमिल वॉन बेहरिंग. कळतं, यांनी शोध लावलेला आहे टीटीच्या इंजेक्शनचा, टीटीच्या लसीचा. तर कधी लावला? तर हे सुद्धा लक्षात ठेवा, एकोणीसशे चोवीस ला लावला. जर साल आलं तर ते सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तर लसी लक्षात ठेवा, बीसीजी क्षयरोगाविरुद्ध, डीपीटी घटसर्प धनुर्वात डांग्या खोकला आजाराविरुद्ध, पोलिओ पोलिओ विरुद्ध, मिझल्स रुबेला गोवर रुबेला आजाराकरिता, त्यानंतर जपानी मेंदूज्वर जपानी मेंदूज्वरासाठी ती लस आहे. त्यानंतर टी हिपॅटायटिस बी ची लस आहे कावीळकरिता, पेंटाव्हॅलंट लस घटसर्प धनुर्वात डांग्या खोकलासाठी तर काम करतेच, इन्फ्लुएन्झा टाईप बी साठी सुद्धा काम करते आणि कावीळ या आजारासाठी काम करते. रोटा व्हायरस अतिसार हगवणासाठी काम करते आणि P V P C V G लस आहे ते निमोनियासाठी काम करते आणि टीडीची लस धनुर्वात आणि घटसर्प आजाराकरिता काम करते. तर अशा प्रकारे सेवा आणि सुविधा मिळवण्याचे ठिकाण. तर बघा तुम्हाला ह्या अशा लसी आहेत कुठे मिळतील? आयुष्यमान आरोग्य मंदिर, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, त्यानंतर पुढे स्त्री रुग्णालय या सगळ्यामध्ये तुम्हाला मिळतील. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क साधू शकता आपल्या जवळच्या आशा सेविका. तर तुमच्या जवळच्या आशा सेविका नंबर घेऊन ठेवा आणि त्यांना याबद्दल सगळ्या माहिती विचारा, त्या तुम्हाला सांगतील. आरोग्य सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील तर इथे तुमच्या जवळची जी अंगणवाडी सेविका आहे तिथे सुद्धा जाऊन तुम्ही माहिती काढू शकता या सगळ्या लसीबद्दल. या लसी कधी द्यायच्या तुमच्या बाळाला, त्याचा सगळा तक्ता आहे तो मी ऑलरेडी घेतलेला आहे आपल्या चॅनलवर लसीकरण वेळापत्रक म्हणून. तो जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्वाचा आहे. एक्झाम द्या अगर ना द्या, तुमचं जर बाळ आहे होणार असेल किंवा मग तुमच्या नात्यात कोणाला तरी होणार असेल तर त्याच्यासाठी तो व्हिडिओ खूप जास्त महत्वाचा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ तुमच्या नातलगांबरोबर सुद्धा शेअर करा की जेणेकरून त्यांना लसीकरण कधी करायचं बाळाला, कोणत्या महिन्यात, कोणत्या आठवड्यात, कोणत्या वर्षात करायचंय हे सगळं सांगितलेलं आहे. तो अगदी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, फक्त परीक्षेच्या दृष्टीने बघू नका, तो तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडू शकतो लसीकरणासाठी. तर अंगणवाडी सेविका असतील, आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधा, जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा आणि अधिक माहितीसाठी एकशे चार या हेल्पलाईनवर नंबर वर तुम्ही कॉल करू शकता. इथून सुद्धा तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. I hope topic तुम्हाला समजला असेल आणि जर तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविकेची तयारी अजून प्रॉपरली करायची असेल तर अशाच एक्सप्लेनेशनसाठी तुम्ही सर्वांनी आपली बॅच जॉईन करा. दोनशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे. I C D S anganwadi मध्ये जे महत्वाचे टॉपिक्स आहेत त्याच्या सेवा, त्याची योजना, त्याचे कायदे सगळं काही मी समजवलेलं आहे. युट्यूब लेक्चर तुम्ही आपले बघताच, पोषण अभियान ऑलरेडी शिकवलेलं आहे, अजून लेक्चर्स घेणार आहे. त्यानंतर संगणकाबद्दल सुद्धा मी थिअरी शिकवते, आज सुद्धा एक लेक्चर टाकलेलं आहे. ज्यांनी ऑलरेडी नोट्स घेतल्यात त्यांनी कुपन कोड याच नंबरवर मेसेज करा, seven zero two eight five zero two one seven zero. तर या नंबरवर तुम्हाला कुपन कोड मिळेल, तो कुपन कोड अप्लाय करा, ऑटोमॅटिकली तुमचे एकशे नव्याण्णव रुपये जिथे तुम्ही नोट्स घेतल्या ते वजा होतील. तुम्ही जर नोट्स घेतल्या नसतील तर डायरेक्ट आपली बॅच घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. डिटेल तुम्हाला तिथेच मिळणार आहे. आणि तुमचा तुम्हाला वाटतं की थोडाफार अभ्यास झालाय आणि आता कधीही एक्झाम येऊ शकते, तर बघा तुम्ही टी सी एस ची आपली कॉम्बो टेस्ट सिरीज घ्या आणि या कॉम्बो टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला आता सध्याला तर तेरा पेपर आहेत, पण लवकरात लवकर तुम्हाला उरलेल्या दोन फुल लेंथ आणि बाकीच्या सगळ्या सब्जेक्ट वाईज टेस्ट मिळणार आहेत. सोडवायला सुरुवात करा, तुमचं प्रिपरेशन कसं झालंय ते बघा. तर फक्त बघा इथे फक्त नव्याण्णव रुपयाला आपली टेस्ट सिरीज आहे, सोडा, काहीच प्राइस नाही ही, नव्याण्णव रुपयाची टेस्ट सिरीज घ्या आणि सोडवायला सुरुवात करा. त्यानंतर जर तुम्हाला बॅचची वगैरे काही गरज नसेल तर फक्त आपल्या नोट्स घेऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा सगळं काय मेन्शन आहे, योजना, सेवा, कायदे, पोषण अभियान, संगणक एमसीक्यू, तर सगळं काही तुम्हाला बघायला मिळेल. त्यासोबत संगणकाचे नोट्स सुद्धा देते एकशे नव्याण्णव रुपयामध्ये. या नोट्ससाठी तुम्हाला seven zero two eight five zero two one seven zero या नंबरवर मेसेज करायचा आहे. नोट्स तुम्हाला तिथेच मिळतील, नोट्स ॲपवर नाही आहेत, नोट्स आपण पर्सनली शेअर करतो.
आणि बाकी हे जे आपले सगळे नोट्स आहेत कम्प्युटरचं वगैरे मी शिकवून झालेलं आहे. टेस्ट सिरीज तुम्हाला ॲपमध्ये जाऊन घ्यावे लागेल. Study space Marathi app download करा आणि तिथून टेस्ट सिरीज घ्या. सगळ्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करायला असेल, फक्त नोट्स तुम्हाला बाहेरून मिळतील, म्हणजे आपण सेंड करू. ठीक आहे, चला तर आजसाठी इथेच थांबूया, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you so much.